Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव–मनमाड रोडवर भीषण अपघात, 4 जणांचा जागीच मृत्यू, 20 पेक्षा अधिक प्रवासी जखमी. मालेगाव–मनमाड रोडवर मालेगाव तालुक्यातील वऱ्हाणे गावाजवळ आज पहाटे सुमारे 3 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. पुण्याकडून येणारी खाजगी ट्रॅव्हल्स आणि समोरून येणाऱ्या पिकअप वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेनंतर पिकअप वाहन थेट ट्रॅव्हल्समध्ये घुसल्याने अपघाताची तीव्रता अधिक वाढली. या भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय 20 पेक्षा अधिक प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर ट्रॅव्हल्समधील अनेक प्रवासी वाहनात अडकले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. संयुक्त प्रयत्नातून अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आले. सर्व जखमींना उपचारासाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे काही काळ मालेगाव–मनमाड रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. दरम्यान पहाटेच्या वेळेत झालेल्या या भीषण अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वारंवार होणाऱ्या अपघातामुळे या मार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.